दिवाळीची पहाट त्यांच्यासाठी ठरली मोठी काळरात्र. महामार्गावर उंब्रज नजीक झालेल्या भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू तर 6 जण गंभीर जखमी. आशियाई महामार्गावर उंब्रज तालुका कराड येथील तारळी नदीच्या पुलावरून मिनी बस सुमारे 50 फूट खाली कोसळून भीषण अपघात झाला. या अपघातात 5 जण जागीच ठार झाले असून 6 जण गंभीर जखमी झालेले आहेत. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. मिनी बस वाशीवरून गोव्याकडे निघाली होती. अपघातात 3 पुरुष, 1 महिला व एक 3 वर्षाचा मुलगा असे 5 जण ठार झालेले आहेत. उंब्रज तालुका कराड येथील तारळी नदीच्या दोन्ही पुलाच्या मध्यभागी असणाऱ्या रिकाम्या चौकोनातून ही बस सुमारे 50 फूट खाली कोसळली. यातील एक जखमी प्रवासी बाहेर निसटल्याने हा अपघात पोलीस आणि स्थानिक नागरिकांना कळाला. त्यानंतर तेथील नागरिक व पोलिसांनी येथे धाव घेऊन मदतकार्य सुरू केले आहे.